आणि भाऊजाई कोण? तर मी नणंद आहे, या भाऊजाई आहे आणि आम्ही दोघी सख्या नणंद भाऊजाई आहोत. आणि आपल्या आजच्या जुगलबंदी कीर्तनाचा विषय आहे की पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे. कोणता विषय आहे? कोणता विषय आहे? अरे देवा, काय आवाज आला रे! अरे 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 अरे, लई मेल्यासारखा आवाज आला. थोडस मोठ्या आवाजात सांगा. हा, असा आवाज पाहिजे. सर्व महिला मंडळ सांगा, कोणता कोणता विषय आहे? पुरुष मंडळ कोणता विषय आहे? सर्वजण बोला मोठ्याने, कोणता विषय आहे? हा, सर्वांनी सांगा कोणता काळ? आणि आपले म्हणणे आहे की पूर्वीचाच काळ चांगला आहे. कोणता काळ चांगला आहे? आणि हे आपण प्रमाणानिशी उदाहरणासहित पटवून देऊ की पूर्वीचाच काळ चांगला आहे, पूर्वीचाच काळ चांगला. विठ्ठला विठ्ठला.
रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. आत्ताच आपल्या महाराजांनी सांगितले की पूर्वीचा काळ चांगला होता. हे महाराज जसं काय पूर्वीचा काळ बघायला पूर्वीच होते. आता 20-25 वर्ष झाले जन्माला आले, निघाले पूर्वीचा काळ सांगायला. पूर्वीचा काळ कसा होता हे इतिहास पुराणांवरून आपल्याला कळतोच. कळतो की नाही? मोठ्याने सांगा, कळतो की नाही? कळतो. परंतु आत्ताचा काळ आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहतो, आपण स्वतः अनुभवतो आणि आपल्या प्रत्यक्ष पाहण्यावरून, आपल्या स्वतःच्या अनुभवावरून आपले असे म्हणणे आहे की आत्ताचाच काळ चांगला आहे. कोणता काळ चांगला आहे? मोठ्याने सांगा सर्वांनी, कोणता काळ चांगला आहे? मोठ्याने सांगा, कोणता काळ चांगला आहे? आत्ताचाच काळ चांगला आहे. आणि हेही आपण प्रमाणानिशी उदाहरणासहित पटवून देऊ की आत्ताचाच काळ चांगला आहे, आत्ताचाच काळ चांगला आहे. कोणता काळ चांगला आहे महाराज? कोणता काळ चांगला आहे? तुम्ही आपल्या पार्टीचे आहे ना? आता पूर्वीचा काळ कसा चांगला होता ते या महाराजांनी पटवून द्यावे आणि पटवून देत असताना अभंगही सोडवावा. विठ्ठला
विठाला विठाला.
रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. बघा, मी सर्वांना रामकृष्ण हरी म्हणायला सांगितले, सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले, म्हणाले की नाही? सर्वजण म्हणाले की नाही? पण मला सांगा, हे महाराज रामकृष्ण हरी म्हणाले का? का यांच्या तोंडाला काय मुस्क लावलंय का? ते मास्क मास्क. पूर्वीच्या काळी बैलाला मुस्का असायचं आणि जो बैल असा इथो तिथो तोंड घालतो ना, त्याच्या तोंडाला मुस्कच असतंय. मुंगस म्हणते का इकडं? तसं मला तरी वाटतं यांच्या सुद्धा तोंडाला मुंगसच लावलेलं असावं. मुंगस नसतं तर रामकृष्ण हरी म्हणाले असते की नाही? पण म्हणाले का? विठ्ठल विठ्ठल. असो, अभंग निळोबारायांचा आहे. निळोबाराय या अभंगातून भगवंताचे अवतार सांगतात. आणि आपल्या जुगलबंदी कीर्तनाचा विषय आहे की पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर कोणी सहज देऊ शकेल की पूर्वीचाच काळ चांगला होता. बघा, 4-5 म्हातारे माणसं जर गप्पा मारीत बसले, सहज म्हणतात आताच काही खरं नाही, पूर्वीचाच जमाना चांगला होता, पूर्वीचीच लोक चांगली होती, पूर्वी एकमेकाचा आदराचा प्रेमाचा धाक होता, मान मर्यादा होती, प्रेम होते. पण आता आता प्रेम राहिले नाही का, श्रद्धा राहिली नाही का, विश्वास राहिला नाही का, मान मर्यादा राहिली नाही. अहो, पूर्वीची सून डोक्यावरून पदर खाली पडू देत नव्हती, पदर पदर बचत गट. तुम्ही नका घेऊ आता पटापटा, मी आताच सांगतच नाही. हे पदर बिदर सगळं पूर्वी होतं, आता नाही. आताचा जमाना बदलला, आता फॅशनचा जमाना आला. याचा अर्थ फॅशन करू नये या मताची मी मुळीच नाही. बदलत्या जमान्यानुसार माणसानंही बदललं पाहिजे, फॅशन केलीच पाहिजे, पण त्या फॅशनलाही काहीतरी लिमिट असावं.
पण खरं सांगू, कितीही फॅशन करा, कितीही सेंट मारा, हा देहा परमानंट नाही हे मात्र लक्षात ठेवा. एक गीतकार फार सुंदर वर्णन करतात. फॅशन चाहे जितना कर लो, फैशन चाहे जितना कर लो, चाहे मार लो सेंट, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद.
जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद.
धन दौलत ये माल खजाना जाए न तेरे साथ रे,
जाए न तेरे साथ रे, जाए न तेरे साथ रे.
अंत समय जब आएगा तो मलेगा अपना हाथ रे,
ये मलेगा अपना हाथ रे, मलेगा अपना हाथ रे.
वाह वाह. एक दिन तेरा उजड़ जाएगा,
वाह वाह.
एक दिन तेरा उजड़ जाएगा, लगा ले तंबू टेंट. जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद,
जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद.
महल अटारी एसी गाड़ी है, महल अटारी एसी गाड़ी काम न तेरे आएगी. वाह वाह. माया का घर छोड़ के एक दिन सारी दुनिया जाएगी,
सारी दुनिया जाएगी, सारी दुनिया जाएगी.
एक दिन सबको जाना होगा, एक दिन सबको जाना होगा, लेडीज हो या जेंट्स, जगत में कोई न परमानंद, जगत में
कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद.
वाह वाह.
अलीकडं फॅशनचा जमाना आहे. पूर्वीच्या काळी आई वडील लग्न जमवायचे, आई वडील लग्न जमवायचे, मुलं मुली गुपचूप लग्नाला उभे राहायचे. बरोबर आहे की नाही? खरं सांगा टोपीवाले बाबा, झोपले काय बाबा? टोपीवाले बाबा, तुम्ही पोरगी पाहायला गेले होते का? आम्हाला पण असेच सापडतात. पूर्वीच्या काळात आई वडीलच लग्न जमवायचे, आई वडील लग्न जमवायचे आणि मुलं मुली गुपचूप लग्नाला उभे राहायचे. पण आता आता तसं राहिलं नाही. आता मुलं मुली लग्न जमवतात आणि आई वडील गुपचूप तांदूळ टाकायला उभे राहतात. एवढंच नाही, त्या मुला मुलींचं लग्न झालेलं आई बापाला पार 2 महिन्यांनी समजतंय आणि 6 महिन्यात तर इकडे यांचा घटस्फोट. ही आत्ताची परिस्थिती, हा आत्ताचा काळ. म्हणून आपले म्हणणे आहे की पूर्वीचाच काळ चांगला होता, पूर्वीचीच लोक चांगली होती, पूर्वीचाच समाज चांगला होता, म्हणून पूर्वीचाच काळ चांगला होता. कोणता काळ चांगला होता? मोठ्याने सांगा सर्वांनी, कोणता काळ चांगला होता? पूर्वीचाच काळ चांगला होता असे आपले म्हणणे आहे. आता यावर हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, टीव्ही स्टार कीर्तनकार शिवानीताई महाराज चाळक यांचे काय म्हणणे आहे ते आपण पाहू. विठ्ठला विठ्ठला.
रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बघा, मी तुम्हा सर्वांना रामकृष्ण हरी म्हणायला सांगितले, सांगितले की नाही? सांगितले. आपणही सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले, म्हणाले की नाही? म्हणाले. सर्वजण रामकृष्ण हरी म्हणाले. पण मला सांगा, हे महाराज रामकृष्ण हरी म्हणाले का? म्हणाले का नाही? मग आता हे महाराज जर रामकृष्ण हरी म्हणाले असते तर यांच्या तोंडाला काय विंचू चावला असता का?
पण नाही, असं नाही म्हणू द्या. महाराजांनी निळोबारायांचा अभंग घेतला आणि महाराजांनी या ठिकाणी दोन बाजू निर्माण केल्या. पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे? आणि त्यापैकी महाराजांनी सांगितले की पूर्वीचा काळ चांगला होता. बरोबर ना? बरोबर ना? आता थोडस ध्यान देऊ ऐका. मला सांगा, जिथे पाणी कमी आहे, जिथे पाणी कमी आहे तिथे जास्त गवत उगवते की जिथे पाणी जास्त आहे तिथे जास्त गवत उगवते? बरोबर, जिथे पाणी जास्त आहे तिथे जास्त गवत उगवते. जिथे रोग कमी असतात तिथे जास्त दवाखाने असतात की जिथे रोग जास्त आहे तिथे जास्त दवाखाने असतात? बरोबर, जिथे रोग जास्त तिथे दवाखाने जास्त. जिथे अधर्म नाही, ध्यान देऊ नाही का, जिथे अधर्म नाही तिथं देव अवतार घेतो की जिथे अधर्म जास्त वाढला तिथं देव अवतार घेतो? जिथे अधर्म जास्त वाढला तिथं देव अवतार घेतो. म्हणजे अधर्म वाढला की देव अवतार घेतो. बरोबर? बरोबर ना? अधर्म वाढला की देव अवतार घेतो. म्हणजे ज्या काळामध्ये जास्त अधर्म वाढला त्या काळामध्ये देवाला जास्त अवतार घ्यावे लागतात. बरोबर? आणि देवाचे पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे. कोणत्या काळात जास्त अवतार आहे? मोठ्याने सांगा सर्वांनी, कोणत्या काळात जास्त अवतार आहे? पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे. मग ज्या अर्थी देवाचे पूर्वीच्या काळात जास्त अवतार आहे त्या अर्थी पूर्वीच्या काळात जास्त अधर्म वाढलेला होता. बरोबर ना? बरोबर ना? मग मला सांगा, असा तसंच काळ चांगला आहे. पूर्वीच्या काळात देवाला अनेक अवतार घ्यावे लागले, कारण पूर्वीच्या काळामध्ये जास्त अधर्म वाढलेला होता. मग मला सांगा, पूर्वीच्या काळात अधर्म प्राण्यांनी जास्त वाढवला की अधर्म पक्ष्यांनी जास्त वाढवला की अधर्म झाडांनी जास्त वाढवला की अधर्म माणसांनी वाढवला? कोणी वाढवला? माणसांनी वाढवला. मग ज्या काळातील माणसांनी अधर्म वाढवला, ज्या काळातील माणसांनी अधर्म वाढवला त्या काळातील अधर्म वाढवणारी माणसे चांगली की आत्ताच्या काळातील माणसे चांगली? आत्ताच्या काळातील माणसं चांगली. आणि हे महाराज म्हणतात की पूर्वीची माणसं चांगली होती, पूर्वीचे लोक चांगली होती, पूर्वीचा समाज चांगला होता, पूर्वीचा काळ चांगला होता. अहो महाराज, पूर्वीची लोक जर चांगली असती, पूर्वीची माणसं जर चांगली असती, पूर्वीचा काळ जर चांगला असता तर पूर्वीच्या काळात देवाला एवढे अवतार घ्यावेच लागले नसते.
पूर्वीच्या काळात देवाला कोणते कोणते अवतार घ्यावे लागले, निळोबाराय अभंगाच्या प्रथम चरणातून सांग.
माझ्या कचवरा झाला, माझ्या कचवरा झाला, माझ्या कचवरा झाला, माझ्या कचवरा झाला.
पूर्वीच्या काळात देवाला कोणते कोणते अवतार घ्यावे लागले, निळोबाराय अभंगाच्या प्रथम चरणातून सांग.
माझ्या कचवरा झाला, माझ्या कचवरा झाला, माझ्या कचवरा झाला, माझ्या कचवरा झाला.